हिची तयारी होस तोपर्यंत एक झोप झाली. एवढा मेकअप करते तू, कुठली आवडली ती घे. आता तुझी लाडकी आजी तर मी काय बोलू शकत नाही बाबा. याला काय बोलतात?
गहू.
गहू का? मग आपलंच गव्हा ना होईल, पारलं असतं लावलं असतं नाही होत. तर दहा रुपये डिस्काउंट नाही देऊ शकत, एवढा हरामी आहे.
हे पहिलेच वीस रुपये डिस्काउंट देऊन तुला दहा रुपये डिस्काउंट मागतो. डिस्काउंट मध्ये डिस्काउंट कोणी देतो का?
हे घे चल. नाही
हे तुझा कोणता डिस्काउंट आहे हा?
जरा तिला असं वाटेल का ब जाम खुश होल, मिठ्या बिठ्या मारील, पप्पे पप्पे देईल, बचा वेगळाच काय.
मला वाटलं की तिखट.
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक ताज्या नवीन व्हिडिओमध्ये. वाजले किती का? एक वाजला, सव्वा एक. तर चला आता सकाळी सकाळी मस्तपैकी चहा पिऊन घेतो.
सवय.
आणि माझ्या सोनूने मला दिलेला आहे चहा.
सकाळ नाही झाली, दुपार झाली.
तुला काय झालंय?
मला जे झाले ना ते डॉक्टरच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे.
ओके, ये माझ्या बाजूला, एक पप्पी देतो.
हो.
आणि तुला काय झाले रे वाघ्या? ए,
तो माझ्या त्याला पण आजार झाले.
तुला काय झाले?
तो नुसतं सुस्तडे.
काय झाले? काय झाले? काय नाही झाला.
झोप आले तो बोलतो. झोपू द्या.
बर हा ठीक आहे, झोप झोप.
झोप.
चला मस्तपैकी चहामध्ये खायला आण ना मग काहीतरी. नाही तर कालची डालमुंडी आणली पार्सल,
का ते टाकू?
भातासोबत खाईल असं. ओके, चांगली फुलं घाल जरा, चांगला आशीर्वाद माग.
चाफाचं फुल घातलेलं का?
हार. तर चला मंडळी, आता आम्ही चाललो. हिची तयारी होस तोपर्यंत एक झोप झाली.
झोप नाही झाली, मोबाईलवर होते.
हो मोबाईलवर होतो. तर चला आता निघतो आणि जातो बाजाराला. एवढा मेकअप करते तू, एवढा मेकअप करून चालली कुठे?
काहीच मेकअप नाही केलाय.
नाही केला? चल मग. तर मंडळी, माझी सोनू आलेली आहे आमच्या आजीसला लुगरा घ्यायला.
नको ते हाय.
कुठली आवडली ती घे. आता तुझी लाडकी आजी तर मी काय बोलू शकत नाही बाबा.
ते पण आहे.
ओके, तुला कंची पटले?
कन्फ्युज आहे दोन्ही.
वार लागला असतील तर दोन्ही घे, वार नसतील लागलं तर एकच घे. <coughs>
काय
सो मेनी ट्रॅफिक, जाम ट्रॅफिक रे इकडं. आणि आमच्या मॅडमनी शॉपिंग केलेली आहे खूप चांगली आजीसाठी. आणि इकडे मसाला वगैरे घेतलेला आहे, खराटी आणि बरंच. का तर आमच्या मॅडमला खराट्याखाली घसाला त्रास होतो.
काय हात खराब होत बघू शकता.
तर चला आता घेतले सगळा सामान आणि निघल्या. आणि जाम ट्रॅफिक आहे इकडे, काय सांगू, गांधी चौकात बाराही महिने ट्रॅफिकच असतं. तर चला आता हिला मनी घ्यायचं ब्लाऊज शिवायला. आमची मॅडम आरी वर्कर झाली आता, आरी वर्क करते ती आता, ब्लाऊज वगैरे भरते. तुम्हाला कोणाला भरायचा असेल, हां ब्युटिशियन पण आहे.
ब्युटिशियन पण आहे मग.
आणि तुमचे ब्लाऊज वगैरे भरायचे असतील तर खूप छान असे तर द्या आम्हाला ऑर्डर, पण सस्ता नाही काम, व्हेरी महाग.
ना सामानच एवढं हजारच होत.
चालेल चला पटापट ऑर्डर द्या. आम्ही चाललो आता सामान आणायला.
हजारच सामान चल ना ते थोडस
अरे देवा, बेस वजन आहे ते, सोन्याचं का काय?
हा
या काय घेतले? निसाला घेतले का?
सुंदर भेट. हा
याला काय बोलतात?
गहू
गहू का? मग आपलंच गव्हा ना होईल, पारलं असतं लावलं असतं नाही होत.
द्या ना एक हे
हे मोठं गवत, यांना पाणी जास्ती टाकले वाटतं.
छोटे पण हे वाले किती माझे
घे घे पटापट घे चल. अरे काय तू आरी वर्कर बनले, चांगली पायलट बिलट बनायची, डॉक्टर बिक्टर बनायची. यार सुया वाला आली,
असं नाही पूर्ण ते. आणि ते तुम्ही डॉक्टर का नाही बनले?
चांगली पायलट डॉक्टर बनली तर मला मस्त पैकी बसून आराम करून खायला भेटला असता, टेन्शनच नसता मला.
डॉक्टर का नाही बनले तुम्ही?
दे पटापट. काय
आणि
घ्या ना.
हा
छोटे ते मनी गोल्डन कलरचे
एवढाच दोन पाहिजे का? गहू आणि चाऊल, ज्वारी गहू.
छोटे गोल्डन कलरचे मनी भेटतात ना अशा अशा ह्याच्यात.
हा भेटा ना.
आपल्या भाईकडे आलोय आता, बघू भाई किती डिस्काउंट देतो मला.
आपले क्लासेस पण आहेत ना, गरुडा क्लासेस आर्यचे.
हा अरे वा छान, आम्ही पण घ्यावे आता.
किती फीस आहे?
सहा हजार फीज आहे, सगळे मटेरियल मी प्रोव्हाइड करतो.
अरे वा छान, मस्त डिस्काउंट.
डिस्काउंट सगळं होतं.
आलोय आता भाजी घ्यायला. सोनूला तिकडे सोडलेली आहे सामान घ्यायला आणि मी माझा सामान घेतलाय. तर दहा रुपये डिस्काउंट नाही देऊ शकत, एवढा हरामी आहे.
हे पहिलेच वीस रुपये डिस्काउंट देऊन तुला दहा रुपये डिस्काउंट मागतो. डिस्काउंट मध्ये डिस्काउंट कोणी देतो का?
हे घे चल, नाही
आईला हे हे तुझा कोणता डिस्काउंट आहे?
हे घे दहा,
हा पहिले एकशे तीसचे तुम्ही एकशे दहा दिले.
स्टँडर्ड डिस्काउंट. वा एकशे तीसचं एकशे दहा. अरे काय लाज वाटतं का तुला बोलायला?
हा मग हा तू बोल, सांग ना मला कसा डिस्काउंट नाही.
असा कसा तू माझा बारका भाऊस ना,
मग असा बोल ना, मग भाऊ येतो तू घे ना पैसे, नको देव. अरे आले दो ना भाऊ, ये हे घे ना, दिला ना.
दे ना पैसे घेतो, लाज नाही वाटत भावाकडून नालायका.
हा मग घेतलं ना डिस्काउंट.
चला सामान घेऊ, उचलू बिराड आणि जाऊया. गाडीचा जर एक फोटो निघाला ना, सगळं सामान मागात पडेल.
याला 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 शेअर नका करू, लाईक नका करू आणि काय सबस्क्राईब तर करूच नका, करूच नका.
अकाउंट अरे अकाउंट सस्पेंड केलाय माझा, तुला लाज वाटते का? आलेलो आहे मंडळी सामान वगैरे घेऊन आणि आता इथं ज्यूस पिवायला आल्या. जल्दी जल्दी बनव.
एक ज्यूस के लिए इतना डालिम को काटतो का रे तू? इतना लगता है क्या?
हा.
ठीक है, कापो कापो, जल्दी बनवून दे. माझ्या सोनूला तिकडे दिलेला आहे ज्यूस, मस्त पैकी पिते आरामात. अरे पटापट दे भैया, मीटिंगला जायचं आहे मला. फायनली आता डालिमचा ज्यूस झाला दहा पंधरा मिनिटांनी. ओके, तर चला फायनली ज्यूस वगैरे पिऊन झालेला आहे आणि मुखात घरी निघू आता. आणि आमची मॅडम उपातली गाडी, उपातली तू?
मग
अरे काय उपातली, गाडी चालू करायची, एवढी गाडी शिकवले तुला, सिस्टमॅटिक वागायचा ना जरा. तर चला आता आमच्या मॅडमनी बला लुगरा घेतले, तो कसा घेतले तुम्हाला दाखवता.
ते लांब आहे ना.
कलर बिलर चांगला आहे का? चांगला घेतले का?
मी तो कलर नाही म्हणून घेतला.
हा काय म्हणजे तुला माहित आहे का ब कंच कंच लुगरं नेसतं?
हो.
मग तू ब ब ला प्रेम करते का तू?
मग
हा काय, चालेल चला मग. ए लाडू, इथं मांजर तिथं मांजर, सगळीकडे आमच्या इकडे मांजरीच मांजरी आहेत. कुठं आहे? ए सोनू, लाडा झाले तो जास्त
ते खायला बघ, ते खायला काय नाही खरं नाही का?
झाला ना. उठशील का? हा लय चावऱ्याला बघ, एक डोला लाल झाली हिचा.
यावंच लागेल. काय पण
अरे कवा देशील बची भेट? तिकडे झाडं दिसतान, सगळे कपडे दिसतान तिकडे.
मला
तुला नको मग दे मला, मी निसताव.
आता दोघं कोण आणलं? कोणालाच आणलं मी.
बघ बघ ना जरा काय
काय अरे खायचा ठेवी नाही बघ. लाव कलिंगराचा डाग म्हणजे झाला शांपा.
यो भेटले लुगडं तुला,
का
यो लुगडं भेटले
का कलर चांगला नाही? नॉट.
नाही तिकडनं भेटले तो ना.
अरे तुला आणले, तिकडच्या नाही आणला,
आज काय
तिने असंच आणले.
असंच घेतला.
जरा तिला असं वाटेल का ब जाम खुश होल, मिठ्या बिठ्या मारील, पप्पे पप्पे देल, बचा वेगळाच काय.
मला वाटलं की तिखट
तिचा लुगरा शिवून आणले, यो तुला आणले.
मला वाटलं तो तिकट,
आता बरं
आवर भारी जर लुगरं त्यावेळी दिलं ना मग बघायला नको.
मग
मला वाटलं तो तुम्ही तिकडचा आहे, भेटले तो आणले जाणार बरं आहे, चल जाऊन दे.
कलर पटले का नाही पटले? हा लावाचा काम करायचा, फुकाट भेटले तर काय टेन्शन नाही.
बस
हा ना,
ते कशाला एवढं भारी लुगडं आणलं तर
हा ना, ही दोन दोन हजार रुपयावाला आणीत होती,
किती नऊशे रुपये काय या कोणाचा नऊशे रुपयाचा.
साडेपाच हजार रुपयाचा आहे.
अरे एवढं काय आणले त्या?
ती दोन हजार वाला घेत होती, चिंगूसपणा करीत होती.
कोण मी? उलट अजून चांगल्यातलं काढायला लावा.
हा ठीक आहे, चल.
अरे एवढं भारी लुगरी पडले ना माझी, त्यांना काय कर.
पडल्यानंतर यो पण घाल,
अजूनच भारी घाला.
हो, अजून भारी न्यासाला जमशाल.
पूजेला घाल. आता आता मामा मामी पूजा ठेवेल ना एक चांगली, तवा घाल.
कोण ना कोणी मरताच रे तर लुगरी न्यासाला भेटत ना.
हा ना, तो पण विषय झाला ना, कोण ना कोणी मरताच राहते.
हा, ते पण आहे.
मग चालू कोणता ना कोणता.
काय ते पण नाही, काय
जय श्रीराम.
काय माहिती, नको ओपन करू. तर मंडळी, तर चला आता आलेलो आहे कुठल्या तरी, आम्ही आठवण नाही कुठल्या आल्या. लुगरा देऊन डायरेक्ट इथं मोमोज खायला आल्या. हिला खायचे होते मोमोज, खूप दिवसातून तळप लागली आहे बोलते. जशी लोकांना दारू पियाची तलब लागते तशी हिला मोमोज खायची तलब लागते. घे मग, चला आता काय येऊ आणि घेऊ जोड. चला गाईज, आता खातो मोमोज. तर मंडळी, आता मस्त मोमोज वगैरे खाऊन झालं, कोणाला घरी सोडून आलेलो आहे. इथं पायल वगैरे ऑर्डर समोसांची ऑर्डर द्यायला. पण आवडत चालू आहे का काय माहिती, आवाज येते का नाही. गुलाबजाम वगैरे घेतलेले आहेत आणि समोशांची पण ऑर्डर दिलेली आहे. आणि हॉटेलवर येऊन मस्त जेवण करायला घेतलेलं आहे. अंडा, चिकन, कांदा, लिंबू, भाकर. चला मस्तपैकी जेवण करतो आणि घरी जातो. या काही जेवण करायला.